लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचा विचार.
श्रीनिवास पाटील साहेबांनी परत निवडणूक लढवण्यास नकार दिलाय का श्रीनिवास पाटील साहेबांनी?
त्याच मला प्रश्न आला, त्यांनी निवडणूक असं आहे की त्यांच्या पुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत, त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचाही आम्हाला इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे ही रीत घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावा, पण ती काय आम्हाला पूर्ण करता आलं नाही.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही.
नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचा विचार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांनी सातारमध्ये बैठक घेतली आणि त्यामध्ये साही विधानसभा मतदारसंघातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आणि त्याचबरोबर नंतर इंडिया अलायन्सची एक बैठक जी आपण गेले दीड दोन महिने या जिल्ह्यामध्ये घेतोय, सर्व पक्षांना बरोबर घेऊन सर्व संघटनांना बरोबर काम करतोय, त्याचाही आढावा हा त्या निमित्ताने त्यांनी त्या ठिकाणी घेतला. आणि जिल्ह्यामध्ये इतर संघटना सर्व एकत्र येतात ही अतिशय चांगली गोष्ट आहे, हेही त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं.
साहेब, आता आजच्या या बैठकीमध्ये तुमचंही नाव चर्चेत आलेलं आहे. कार्यकर्त्यांनी तुमचं नाव अ, प्रखरतेने पुढं हे केलेलं आहे, मांडलेलं आहे. तुमची काय इच्छा आहे, तुम्ही काय मत व्यक्त केलं?
नाही, मुळामध्ये असं आहे की इथं या ठिकाणी मागणी करत असताना आदरणीय पवार साहेबांनी उभं राहावं अशी मागणी आली. श्रीनिवासराव पाटील साहेबांचं नाव घेतलं, जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील माने यांचं नाव घेण्यात आलं, शशिकांत शिंदे साहेबांचं नाव घेण्यात आलं, सत्यजित सिंग पाटणकरांचं नाव घेण्यात आलं, तसंच माझे नाव त्या ठिकाणी घेण्यात आलं.
तर तुम्ही पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं काम केलेलं आहे साहेब, तुम्हाला चांगला गाढा अभ्यास आहे, जिल्ह्याचा अनुभव मोठा आहे.
एक अनुभव आहे.
तुमची वैयक्तिक म- मागणी काय आहे?
माझी वैयक्तिक मागणी काही नाही. आज पवार साहेबांना आढावा त्या ठिकाणी घेतलेला आहे. वैयक्तिक माझी मागणी काही नाही. धन्यवाद.
आदेश आला तर आदेश आला तर
तुम्ही इच्छुक आहात का? इच्छुक आहात?
धन्यवाद.
यात श्रीनिवास पाटील साहेबांना आणि पवार साहेबांनीच उमेदवारी करावी अशा प्रकारची मागणी सातारा जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी केली होती. पण श्रीनिवास पाटील साहेबांनी आपल्या असलेल्या वयाची आणि तब्येतीचं कारण देऊन निवडणूक लढवण्याला नकार दिला. मग पर्याय कोण याचा अंदाज घेताना माझं नाव आहे, बाळासाहेब पाटलांचं नाव आहे, सुनील मानेंचं नाव आहे, अशा तीन चार लोकांच्या नावावर लोकांनी मागणी केलेली आहे. पार्लमेंट बोर्ड त्याच्यावर निर्णय घेईल आणि जो निर्णय घेतील तो इम्प्लिमेंट करायची आमची बांधिलकी असते.
तुम्ही शेड्यूल ठोकलेला आहे म्हणजे तुम्ही शेड्यूल
हा,
संधी
ठोकलेला आहे.
मी कधी शब्द चुकायचा प्रश्न येत नाही. पवार साहेब जे सांगणार त्याच्यावर मी काम करत असतो. माझी अशी इच्छा आहे की सर्वानुमते विजयाच्या संदर्भातले निर्णय घेत असताना श्रेष्ठी आणि पवार साहेबांना पूर्णपणाने सातारा जिल्ह्याची माहिती आहे आणि ते त्याप्रमाणे योग्य असा निर्णय घेऊन हा उमेदवार विजय होईल अशा प्रकारचा निवड करते.
साहेब, एक विषय, इंडिया आघाडीची बैठक झाली, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांचं नावही काही लोकांनी पुढे आणलेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही, अशी कुठेही चर्चा झालेली नाही.
असे
इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा अशी मागणी केली नाही. इंडिया आघाडीच्या सर्व सदतीस संघटना आणि इंडिया आघाडीचे मित्र पक्ष या सर्वांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जो उमेदवार द्याल त्या उमेदवाराला शंभर टक्के आम्ही निवडून आणणारच, अशा प्रकारचं हंड्रेड अँड वन पर्सेंट सकारात्मक चर्चा.
म्हणजे सकारात्मक चर्चा झाली म्हणायचं.
काँग्रेसवाल्यांनी सुद्धा सांगितलं की जो उमेदवार आपण द्याल त्याला आम्ही निवडून आणणार आणि या ठिकाणी आम्ही शंभर टक्के चव्हाण साहेबांचा जिल्हा अबाधित ठेवणार.
साहेब, आता एक शेवटचा प्रश्न. काँग्रेसची आता ऑनलाईन बैठक झाली, त्या बैठकीमध्ये असं झालेलं आहे की जिथं संघर्ष आहे महाआघाडीमध्ये अं, त्या ठिकाणी मैत्रीपूर्व लढत लढावी असं पक्षश्रेष्ठींकडून काँग्रेसच्या सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक दोन ठिकाणी अशा प्रकारचे प्रसंग उद्भवलेला दिसतोय, बाकीच्या ठिकाणी अजिबात तसं काही नाही. आणि पवार साहेब, उद्धवजी ठाकरे, बाळासाहेब थोरात आहे, संघटनेचे पूर्ण प्रमुख नेते महाविकास आघाडीचे बसतात. एका दुसरा अजून वेळ आहे बराच, एका दुसऱ्या ठिकाणी जर अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर मैत्रीपूर्ण लढायची का अशी चर्चा होऊ शकते. मला वाटतं ती वेळ येणार नाही, कारण आता शत्रू समोर जो आहे त्याला पराभूत करण्यासाठी आपलं मताचं विभाजन होऊ नये याची काळजी शंभर टक्के नेते घेतील.
ठीक.